नमस्कार मित्रांनो, मी Arvind Phadke Ananya farm YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आता आपण व्हिडिओ बनवले आहे म्हणजे आपल्या जरा कोंबड्या विकायच्या आहेत, कारण की आपलं फार्मचं काम करायचं आहे सर्व आणि जागा वाढवायची आहे. तर तुम्हाला मी दाखवतो कशा प्रकारे आपल्या कोंबड्या आहेत आणि कसं आपल्याला पुढे अजून थोडं वाढवायचं आहे आपल्या शेडचं फ्री रेंज एरिया. तर चला दाखवतो. तर मित्रांनो, ह्या बघा, ह्या कोंबड्या आपल्या फिरतायत इकडे तिकडे सर्व. तर इकडे तुम्हाला जागा दिसत असेल, ते हिरवं सर्व गवत आलेलं वगैरे मागे. तर आपण इथे भराव करणार आहोत, माती टाकणार आहोत. एक माती इथे टाकल्यावर आपल्याला इथे दिसेल का ह्या लेवलला असं भराव करायचं आहे पूर्ण आणि आपल्याला काम करायचं आहे. तर आपल्याला हे सर्व त्या टोकापासून ते इकडच्या टोकापर्यंत आहे, हे सर्व आपल्याला जाली सर्व काढून मागे शिफ्ट करायला लागेल. तर बघू कशा प्रकारे भराव होतो आहे तर आणि कसं आपल्याला करता येतं आहे. त्यासाठी आपल्याला आता ह्या कोंबड्या काढायच्या आहेत, म्हणजे पिल्लं आहेत जी 3.75 महिन्यापर्यंत, म्हणजे 4 महिने असे कंप्लीट झालेत. तर ह्या कोंबड्या काढायच्या आहेत, कारण की आपल्याला हे जेव्हा काम आपण चालू करू तर नंतर आपल्याला प्रॉब्लेम होईल, कारण ह्या जाल्या आपण पूर्ण काढल्यानंतर कोंबड्या तिकडे जातील आणि कुत्रे वगैरे खातील. तर त्यासाठी आपण आधी ह्या सर्व काढणार आहोत आणि पुढे काम चालू करणार आहोत. आणि इकडे भरपूर असं शेडचं सुद्धा काम करायचं आहे, दाखवतो तुम्हाला. इकडे बघा, हे आतली जी खोली आहे ना ती पूर्ण खराब झाली, उंदराने वाट लावली आहे पूर्ण हे करून. इकडे बघा, तर इथे सुद्धा कोबा करायचा आहे चांगल्या प्रकारे. आणि इकडे जो मेन आपला शेड मोठ्या कोंबड्या जिकडे राहतात आता, तर हा पण शेड आपल्याला इथे कोबा करून हाईट वाढवायची आहे. तर बघू कशा प्रकारे आपल्याला काम करता येतं ते. तर चला तुम्हाला आता मी पूर्ण कोंबड्या दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, या बघा कोंबड्या सर्व आपल्या, या सर्व तुम्हाला दिसत असतील. तर याच्यातल्या ज्या शेपटीवाल्या दिसतात ना, हे जे कोंबडे आहेत ते नाही द्यायचे आपल्याला. तर बाकी हे कोंबडे, आता हा सफेद दिसतोय, असे जे बच्चे आहेत ना ते एके बॅचचे, ते सर्व द्यायचे आहेत. तर कोणाला हवे असतील तर नक्कीच कॉल करा किंवा व्हॉट्सअपला मेसेज करा, आपण त्यांना चांगल्या दरात सर्व देण्याचा प्रयत्न करू. तलंग आणि कोंबडे असे भरपूर आहेत. हे बघा कोंबड्यांची क्वालिटी बघा, हा मल्टी कलरचा अशा भरपूर आहेत. तर इथे तुम्हाला दिसत असतील, अजून आजूबाजूला आहेत भरपूर ठिकाणी. आता त्यांना आजोला टाकला आहे, तर आजोला खात आहेत. नक्कीच ज्यांना हवे असतील त्यांनी कॉल करा. हा बघू शकता तुम्ही कोंबडा, हा बघा, हा किती खूप सुंदर असे कोंबड्या आहेत. ही तलंग बघा तुम्ही, हा कोंबडा बघा, हा कोंबडा बघा, असे साईजच्या आहेत. आपण यांना R2B सुद्धा केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. हा कोंबडा दिसतोय, हे कोंबडे दिसत आहेत, खूप छान असे आहेत. ज्यांना हवे असतील त्यांनी नक्कीच कॉल करा. आणि माझा पत्ता आहे मुक्काम नांदगाव, तालुका पनवेल, जिल्हा रायगड, पोस्ट पळस्पे. तर माझा मोबाईल नंबरसुद्धा तुम्हाला देईन. तर तुम्ही पाहू शकता कोंबड्या आणि कोंबड्या कशा आहेत. ज्यांना हवे असतील नक्कीच त्यांनी कॉल करा. आता ह्या बघा तलंग, हे बघा, खूप छान क्वालिटी अशी पिल्लांची आहे. R2B वॅक्सिनसुद्धा केलेली आहे. हा कोंबडा पाहू शकता चॉकलेटी कलरचा तुम्ही, हे बघा, खूप छान अशा कोंबड्या आहेत. ज्यांना हवे असतील त्यांनी नक्कीच कॉल करा. हे बघा, जवळून एकदम तुम्हाला दाखवतोय, मस्त अशी क्वालिटी आहे. आणि मित्रांनो, पूर्ण कोंबड्या भेटणार नाही तुम्हाला, कोंबडेसुद्धा घ्यावे लागतील. हे बघा, खूप छान अशा आहेत. तर मित्रांनो, चला, धन्यवाद.